विवाहित महिला उमेदवारांना दोन आडनाव अनिवार्य, EVMवर दिसणार सासर माहेरचं आडनाव. माहेर सुटलं की माहेरचं नावही सुटतं म्हणतात. मात्र राज्य निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत महिला उमेदवारांची दोन्ही नावं EVMवर येतील अशी व्यवस्था करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवाराचं नाव मतदार यादीत असणं अनिवार्य असतं. उमेदवारी अर्ज सादर करताना महिला उमेदवारांसह इच्छुकांना त्यांचे मतदार यादीत जे नाव आहे तेच नाव लिहावं लागेल. उमेदवारी अर्ज सादर केलेल्या विवाहित उमेदवारास मतदार यादीमध्ये व उमेदवारी अर्जामध्ये नमूद असलेल्या नावाखेरीज EVMवर इतर नावाचा उल्लेख करण्याची इच्छा असेल तर अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या तारखेपूर्वी तसा अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे करावा लागेल. निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवाराचं नाव मतदार यादीमध्ये असणं अनिवार्य असतं. उमेदवारी अर्ज सादर करताना अशा इच्छुक महिला उमेदवारांसह त्यांचं मतदार यादीमध्ये जे नाव आहे तेच नाव लिहावं लागेल. उमेदवारी अर्ज सादर केलेल्या विवाहित उमेदवारास मतदार यादीमध्ये व उमेदवारी अर्जामध्ये नमूद असलेल्या नावाखेरीज मतपत्रिकेवर इतर नावाचा उल्लेख करण्याची इच्छा असेल तर अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या तारखेपूर्वी तसा अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे करावा लागेल. एखाद्या महिलेचे मतदार यादीतील नाव माहेरचं आहे व ती निवडणूक लढणार असेल तर तिच्या माहेरच्या नावासमोर तिच्या सासरचं नाव मतपत्रिकेत कंसात छापलं जाईल. मात्र अशी अनुमती देताना EVMवर नाव मुद्रित करण्यासाठी जेवढी जागा नेमून दिले तेवढ्याच जागेत दोन्ही नावं दिली जातील. इतर नावाचा उल्लेख करण्याच्या अर्जासोबत संबंधित उमेदवारांनी ज्या नावाचा उल्लेख मतपत्रिकेवर करायचा आहे त्या नावासंबंधीचे पुरावे, उदाहरणार्थ विवाह नोंदणी प्रमाणपत्र, राजपत्रात प्रसिद्ध केलेले विवाहानंतरचं नाव आदी सादर करणं अनिवार्य असेल. असं प्रमाणपत्र व राजपत्र उपलब्ध नसल्यास मतदारांनी मतदान करण्यापूर्वी आपली ओळख पटवण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाच्या 8 नोव्हेंबर 2011च्या आदेशात नमूद केलेल्या 17 पुराव्यांपैकी अशा उमेदवाराचं तिला हवे असलेल्या नावासह छायाचित्र असलेला कोणताही एक पुरावा सादर करणं आवश्यक असेल. निवडणूक निर्णय अधिकारी हे महिला उमेदवारांना सादर केलेले पुरावे लक्षात घेऊन मतपत्रिका तयार करताना दोन्ही नावांचा समावेश करण्याबाबत निर्णय घेतील. त्यानंतर ठरल्यानुसार EVMवर नाव मुद्रित करण्यासाठी उपलब्ध जागेवर दोन्ही नावं येतील. महिलांचे मतदार यादीत असलेले नावच आतापर्यंत EVMवर दिलं जायचं. एखाद्या महिला उमेदवाराच्या सासरचा स्थानिक राजकारणात दबदबा असला तरी तिचं सासरचं नाव EVMवर येऊ शकत नव्हतं. एखाद्या महिलेचं सासरचं नाव मतदार म्हणून नोंद असेल आणि तिच्या माहेरचा राजकारणात प्रभाव असेल तरी तिचं माहेरचं नाव EVMवर उमेदवार म्हणून येऊ शकत नव्हतं. मात्र आता माहेर आणि सासर अशी दोन्हीकडची नावं घेतली जाणार आहेत.